समृद्धी महामार्ग म्हणजेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा खरं तर विकासाचा महामार्ग मानला जातो. या महामार्गावर टोटली हा महामार्ग दहा जिल्हे आणि सव्वीस तालुक्यातून जाणारा हा विकासाचा महामार्ग खरं तर मानला जातो. आणि या समृद्धी महामार्गावर मुंबई ते नागपूर असे चौदा बोगद्यांचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. या समृद्धी महामार्गावर खरं तर इगतपुरी ते आमणे असे पाच बोगद्यांचा उल्लेख होतो. पहिला बोगद्याचा उल्लेख केला म्हणजेच अंबर्जे येथील हा बोगदा. अंबर्जे येथील हा बोगदा अगदी वैशिष्ट्यपूर्ण बोगदा आहे. प्रत्येक बोगद्यांची जर पेंटिंग केली तर अनेकांच्या भुवया उंचावतील असे उल्लेखनीय पेंटिंग येथे केलेले आहे. अगदी नेत्रदीपक दृश्य आपल्याला बोगद्यामध्ये पाहायला मिळतात. तसेच अंबर्जे येथील आपल्याला गेट ऑफ इंडिया म्हणजेच नागपूरवरून जर मुंबईच्या दिशेने आपण जर गेलात तर एकदम शेवटचा बोगदा म्हणजेच अंबर्जे येथील हा बोगदा. आणि मुंबईवरून जर नागपूरकडे गेलात तर अंबर्जे येथील हा सर्वात प्रथम आपल्याला बोगदा लागतो. आणि या बोगद्यामध्ये गेट ऑफ इंडियाची आपल्याला उल्लेखनीय पेंटिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच भारतातील सर्वात उंच पेंटिंग म्हणजेच अंबर्जे येथील गेट ऑफ इंडियाची उल्लेखनीय पेंटिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच दुसरा बोगदा म्हणजे मुंबई दिशेकडून नागपूरकडे जाताना आपल्याला दुसरा बोगदा लागतो तो म्हणजेच सरळांबे येथील बोगदा. खरं तर मुंबईचा मूळ निवासी हा आगरी कोळी समाज आणि या आगरी कोळी समाजाची पेंटिंग आपल्याला सरळांबे गावाजवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तिसरा बोगदा लागतो तो म्हणजेच उंबरमाली येथील आपल्याला बोगदा. उंबरमाली येथील आपल्याला वारकरी संप्रदायाची पेंटिंग या बोगद्यामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला समृद्ध शेतकरी काय असतो याची उल्लेखनीय पेंटिंग आपल्याला उंबरमाली येथील बोगद्यात पाहायला मिळत आहे. तसेच चौथा बोगद्याचा जर उल्लेख केला आपण तर तो बोगदा म्हणजेच वाशाळा येथील बोगदा. वाशाळा येथील बोगद्याचा उल्लेखनीय पेंटिंग जी केले केलेली आहे ती वारली पेंटिंग येथे आपल्याला बोगद्यात पाहायला मिळत आहे. तसेच पाचवा बोगद्याचा जर आपण जर विचार केला तर हा पाचवा बोगदा म्हणजेच भारतातील सर्वात लांब बोगदा म्हणजेच आठ किलोमीटरचा बोगदा हा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मंडळी आपण आज आहोत तो म्हणजे सरळांबे गावा येथील सरळांबे बोगद्याजवळ आपण पाहायला मिळत आहे. आणि सरळांबे गावाची बोगद्याजवळ आपल्याला आगरी कोळी समाजाची संस्कृती आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपण थेट जाऊया मंडळी आता सरळांबे येथील बोगद्यामध्ये. तसेच मंडळी प्रत्येक बोगद्याची ही वेगवेगळी वैशिष्ट्यपूर्ण पेंटिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच सरळांबे गावाजवळील ही सरळांबे बोगद्याची पेंटिंग आपल्याला आगरी कोळी समाजाची संस्कृती दर्शवणारे वर्णन येथे आपल्याला पेंटिंगच्या द्वारे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मंडळी ही पेंटिंग जो जेव्हा पूर्णत्वास आली त्यानंतर अनेकांनी असे अनेक नागरिकांनी येथील स्थानिक नागरिकांनी अलोट अशी गर्दी ही पेंटिंग पाहायला नेहमीची वर्दळ आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तसेच मंडळी आगरी कोळी समाजाची संस्कृती म्हणजेच मूलतः मुळात मासेमारी करणे हे आगरी कोळी समाजाची संस्कृती आहे. तसेच शेती करणे हे सुद्धा येथे आपल्याला वर्णन दर्शवलेले आपल्याला नाखवा आणि कोळी तसेच नारळाचे झाड आणि समुद्र किनारा तसेच मच्छीमारीसाठी जे काही कोळी लोक टोपली वापरतात त्याचं सुद्धा या पेंटिंगद्वारे आपल्याला पाहायला मिळत आहे.
अंतर्गत भागामध्ये आहे.
तसेच मंडळी जर पेंट बोगद्याच्या या साईडचा जर आपण उल्लेख केला, या साईडचं जर चित्र दर्शवलं तर त्या चित्रामध्ये अनेक आगरी कोळी समाज म्हणजेच मच्छीमारी करणारा समाज आणि मच्छीमारी करताना थोडक्यात ते खूप असे सारे मासे मिळाले आहेत. ते मासे कुठेतरी कापताना आपल्याला कोळी नाखवा दिसत आहे. तसेच या चित्राद्वारे आपल्याला मासे पकडून ते कुठेतरी रोजीरोटी आपल्याला कोळी समाजाची येथे दाखवलेली आहे. तसेच इगतपुरी ते आमने या समृद्धी महामार्गावर भारतातील सर्वात लांब बोगदा म्हणजेच आठ किलोमीटरचा बोगदा म्हणजेच kasara येथील बोगदा. या बोगद्याची जर माहिती मंडळी तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी link दिलेली आहे. या बोगद्याची सर्व संपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे, ती तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शनवर क्लिक करून तुम्ही ती व्हिडिओ पाहावी अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि सरळंबे येथील जर पेंटिंग तुम्हाला पाहायची असेल तर तुम्हाला आमने इंटरचेंजवरून सलग तुम्हाला सरळंबे गावाजवळ येऊन ही पेंटिंग आपल्याला पाहावी लागेल. तसेच मंडळी बोगद्याच्या या साईडला आपल्याला स्वर्गीय नृतिका सुद्धा हा पक्षी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मंडळी या बोगद्यापासून भातसा धरण हे निव्वळ चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच हा भातसा धरण ग्रुप ग्रामपंचायत सरळांबेच्या अंतर्गत येत असून या बोगद्यामध्ये भातसा धरणाचे सुद्धा दृश्य आपल्याला वर्णवलेले आहे. हे दृश्य आपण पाहू शकता की भातसा धरणाचं हुबहूब जिवंत दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच भातसा धरणाचे पाच दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच वाहती भातसा नदी, भातसा नदीच्या खाली असलेलं जे काही ब्रिज आहे तो ब्रिज सुद्धा हुबेहूब तसंच दर्शवलेला आहे. तसेच भातसा धरणाच्या खाली असलेलं दत्त मंदिर हे सुद्धा आपल्याला हुबेहूब तसं वर्णन केलेलं आहे आणि अवतीभोवती जंगल सुद्धा दर्शवलेलं, अगदी जिवंत पेंटिंग हे पोद्दार थ्री डी आर्ट यांनी केलेलं आहे. सरळंबेचा बोगदा हा सरळंबे गावाच्या हद्दीमध्ये येतो. तसेच सरळंबे गावातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या हस्तांतरित केलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा समृद्धी महामार्ग येथे बनलेला आहे. तसेच ग्रुप ग्रामपंचायत सरळंबे याच्या आग्रहाखातर या सरळंबे बोगद्याला सरळंबे बोगदा असे नाव देण्यात आलेले आहे. कारण तर येथील शेतकरी हा भूमिपुत्र आहे आणि येथील शेतकऱ्यांच्या अनेकांच्या जमिनी येथे हस्तांतरित केलेल्या आहेत, त्यामुळे कदाचित या बोगद्याला सरळंबे बोगदा हा नाव देण्यात आलेला आहे. सरळंबे गावाच्या या जंगल हद्दीमध्ये आपल्याला नील कस्तुरका हा पक्षी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला आढळला जातो, त्यामुळेच कदाचित नील कस्तुरका या पक्षाचे आपल्याला पेंटिंग येथे पाहायला मिळत आहे. तुम्ही जरी आता समृद्धी महामार्ग बनवलेला असेल तरी आम्ही इथलेच रहिवासी आहोत. नील कस्तुरका पक्षाचं हे म्हणणं आहे की आम्ही इथले स्थानिक रहिवासी आहोत.
आणि त्यामुळेच कदाचित ही पेंटिंग नीलकस्तुरका पक्षाची येथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला या जंगल भागामध्ये या जंगल भागाला मुरास जंगल म्हणून येथे नाव पहिल्यापासूनच घोषित केलेलं आहे. त्यामुळे येथील जंगलामध्ये नीलगायींचं प्रमाण सुद्धा फार प्रमाणामध्ये आहे आणि खरं तर या समृद्धी महामार्गावर नीलगायींचं सुद्धा आपल्याला पेंटिंग पाहायला मिळत आहे. तुम्ही जर जवळून जर बघितलं तर आपल्याला नीलगायींचं सुद्धा पेंटिंग येथे पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला हा बोगदा खरं तर बिरवाडी आणि सरळंबे या मध्यंतरी हा बोगदा आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सरळंबे गावाचा हा जंगल भाग आहे आणि या जंगल भागामध्ये खरं तर नीलगायींचं सुद्धा फार प्रमाणात येथे नीलगायी आढळल्या जातात आणि नीलगायींचं सुद्धा आपल्याला पेंटिंग पाहायला मिळत आहे. आपण थोडं जवळून जर विचार केला तर आपल्याला नीलगाई सुद्धा इथे पाहायला मिळत आहे आणि नीलगायींचा मुक्त संचार या जंगलामध्ये आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो. तसेच मंडळी आपण जर सरडाचा विचार केला तर गिरगिट यांची सुद्धा गिरगिटाची सुद्धा इथे पेंटिंग केलेले आहे आणि या जंगलामध्ये अस्वल तर फार प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतच नाही. अस्वलची ही जात येथून या जंगलातून खरं तर नष्ट झालेली आहे, परंतु अस्वलाची सुद्धा आपल्याला पेंटिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. असे नेत्रदीपक आपल्याला दृश्य या सरळांब्याच्या बोगद्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. वरच्या बाजूची जर पेंटिंग बघितली तर पक्ष्यांचा मुक्त संचार, जंगल भागातील पक्ष्यांचा मुक्त संचार आपल्याला येथे पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला या बोगद्या बोगद्यामध्ये मधमाशांचं सुद्धा फार प्रमाणात मधमाशांचे पोळे आपल्याला पाहायला मिळतात. त्या बोगद्याच्या जर ऑपोजिट साईडला म्हणजेच मुंबई दिशेकडे जाणाऱ्या गाड्यांचा जर आपण विचार केला, मुंबई दिशेकडील बोगद्याचा जर विचार केला तर आपल्याला नीलकंठ म्हणजेच किंगफिशर खंड्या पक्षीचं येथे पेंटिंग पाहायला मिळत आहे. तसेच खंड्या पक्षीप्रमाणेच आपल्याला सूर्यफुलावर मधमाशांचं जास्तीत जास्त प्रमाण आढळतात अशा प्रकारे अशी पेंटिंग केलेली आहे. तसेच फुलपाखरू सुद्धा येथे बटरफ्लाय फुलपाखराची सुद्धा इथे पेंटिंग केलेली आहे. तसेच फुलपाखराचं असं म्हणणं आहे की आम्ही सुद्धा येथील या जंगलातील स्थानिक रहिवासी आहोत. तसेच मंडळी आपल्याला पडलेला प्रश्न असा आहे की समृद्धी महामार्ग इगतपुरी ते आमने केव्हा सुरू होणार? साधारण पंधरा मे ही तारीख त्यांनी दिलेली आहे, परंतु निश्चित तारीख सांगता येत नाही केव्हा सुरू होईल, कारण तर समृद्धी महामार्गाचं संपूर्ण काम हे शंभर टक्के पूर्णत्वास आलेलं आहे. तसेच मंडळी अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर मंडळी आपण घेऊ निरोप. कॅमेरामॅन प्रशांत हुमणेसह Ganeshtupe, G T info news, Shahapur. धन्यवाद.